सध्या वाटाण्याचा सीझन चालू आहे आणि ह्या वाटाण्याच्या सीझनमध्ये आमच्या घरी आठवड्यातून एकदा तरी असा हिरवे वाटण घालून वाटाणा भात बनवला जातो. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, Abhilasha's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर इथं वाटाणा भात करण्यासाठी मी 2 वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ आता आपल्याला 1 ते 2 पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे आणि स्वच्छ धुतल्यानंतर त्यामध्ये तांदूळ बुडेल इतपत पाणी घालून हा तांदूळ आपल्याला भिजत घालायचा आहे. तर तुम्ही इथं भात करण्यासाठी कोणताही तांदूळ वापरला ना तरी चालणार आहे. इथे मी बासमती तांदूळ वापरत आहे. आता या भातासाठी लागणारे आपण आहे ना हिरवे वाटण तयार करूयात. तर वाटण करण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला एक अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. इथे मी सुके खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. याऐवजी तुम्ही ओलं खोबरं वापरलं तरी चालणार आहे. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं चिरून घेतलेलं आहे बारीक आणि 10 ते 12 आहेत ना हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर हिरव्या मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि मूठभर अशी हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला साहित्य आहे ना पाणी घालून बारीक करून घ्यायचे आहे. तर पहा इथं आपले भातासाठी लागणारे वाटण तर तयार झालेले आहे. आता इथे मी भात करण्यासाठी कढई वापरणार आहे. तुम्ही कुकरमध्ये केलात तरी चालणार आहे. तर आता कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचे आहे. आता ह्यामध्ये आपल्याला मोहरी, कढीपत्ता आणि 2-3 तमालपत्र घालून छान अशी फोडणी द्यायची आहे. आणि आता ह्यामध्ये घालायचा आहे आपल्याला बारीक चिरलेला कांदा. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. एक मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घालायचे आहे. आता टोमॅटो आणि कांदा छान मऊसर सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर पहा कांदा छान परतून झालेला आहे. आता यामध्ये तयार केलेले हिरवे वाटण घालायचे आहे. अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालून हे वाटण 3 ते 4 मिनिटं आपल्याला मध्यम आचेवर परतून घ्यायचे आहे. तर आपले वाटण छान परतून झाले आहे. त्यामध्ये घालूया वाटाणा. तर इथे मी फ्रेश असा 1.5 वाटी वाटाणा घेतला आहे. वाटाणासुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनिट असा छान असा वाटणावर परतून घ्यायचा आहे. तर आता वाटाणा परतून झाल्यावर यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचे आहे. तर इथे मी 2 वाटी तांदळासाठी 4 वाटी गरम पाणी घातले आहे.
जर तुम्ही हा भात कुकरला करणार असाल ना तर थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी करायचं आहे. कुकरमध्ये पटकन वाफ पकडते आणि भात पटकन शिजला जातो, त्यामुळे पाण्याचे प्रमाण आपल्याला कुकरमध्ये शिजवताना कमी ठेवायचे आहे. तर पहा, पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता ह्यामध्ये आपण भिजत घातलेला तांदूळ निथळून घ्यायचा आहे आणि ह्या उकळीमध्ये सोडायचा आहे. आणि आता छानपैकी सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. आणि 2 ते 3 मिनटं आपल्याला सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा आहे. आणि कढईत भात शिजवत आहे त्यामुळे त्याला एकदा दोनदा मधून मधून हलवून घ्यायचं आहे आणि पुन्हा ह्याच्यावर झाकण ठेवून मंद आचेवर आपल्याला 7 ते 8 मिनिट हा भात शिजवून घ्यायचा आहे. तर पहा, 7-8 मिनिटानंतर इथे आपला मस्त असं हिरवे वाटण घालून तयार केलेला वाटाणे भात तयार झालेला आहे. आता थोडीशी कोथिंबीर घालायची वरतून. तर अगदी चविष्ट असा इथे आपला भात तयार झालेला आहे. आणि सध्या तरी वाटाण्याचा सीझन चालू आहे, त्यामुळे सगळ्यांच्या घरी वाटाणा भात बनतच असेल. तर एकदा अशा पद्धतीने वाटाणा भात नक्की ट्राय करा. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका छान छान आणि चमचमीत रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.